नमस्कार, मी जिल्हा व्यवस्थापक महाबीज नाशिक.
नमस्कार.
आज आपण येथे तोरंगळ, तालुका त्र्यंबक, जिल्हा नाशिक येथे आलेलो आहोत. तर आपण महाबीज भात वाण इंद्रायणी या वाणाबद्दल आपलं मनोगत तसेच परिचय देऊन मनोगत सांगा.
अ, माझं नाव शांताराम हरी जाधव, मुक्काम पोस्ट तोरंगण, तालुका त्र्यंबकेश्वर, जिल्हा नाशिक. मी आ- आपलं जे म- महाबीजचं जे बियाणं आहे हे गेल्या सात आठ वर्षापासून घेत आहे आणि त्याची अ, लागवड करत आहे. तर इतर वाणापेक्षा आपलं जे बियाणं घेतो त्यामध्ये आता इतर वाणांचं जर म्हटलं तर एक साधारणतः एकरी पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन निघतं. माझं साधारणतः चोवीस ते पंचवीस क्विंटल उत्पादन निघालेलं आहे. आणि त्याचबरोबर आपले आता उत्पादन वाढीसाठी आपले जे बियाणं आहे त्याला फुटवे चांगले होतात, सेंट चांगला आहे. सेंट चांगला असल्यामुळं अं, मार्केटमध्ये आपल्या भाताला मागणी चांगली असते. त्याचबरोबर अं, मागणी चांगली असल्यामुळे आमचे जे काही उत्पादन आहे त्यात चांगल्या प्रकारे भर पडलेली आहे. तसेच अं, म- मला उत्पादन चांगलं आल्यामुळे मी मा- म- माझ्याबरोबर मी अजून एक गावातील काही शेतकरी जोडलेले आहेत आणि ते पण आपलं महाबीजचं बियाणं वापरत आहेत.
आणखीन अ, महाबीज भात इंद्रायणी या वाणाबद्दल समजा आपलं काय म्हणजे अ, इतर जातीचं वाण म्हणा किंवा इतर जातीच्या कंपन्यापेक्षा काय सरस वाटतंय?
सरस म्हणजे असं आहे का सर, आपलं जे बियाणं आहे हे नामा नामांकित असल्यामुळे त्याच्यामध्ये भेसळीचं प्रमाण अतिशय कमी आहे आणि जी क्वालिटी आहे ही उत्तम दर्जाची आहे.
बरोबर. बरोबर.
तो एक आपल्याला चांगला अनुभव आलेला आहे.
बरोबर. यापुढे आपण भात इंद्रायणी महाबीजचे वाण हेच अ, जे पेरणी करणार?
हो हो, कंटिन्यू आम्ही महाबीजचं बियाणं घेऊन प्लांटेशन करणार आहे, लागवड करणार आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.